पहा, माझे पहिलीचे विद्यार्थी आज काहीतरी वेगळं शिकणार आहेत, त्याची रिव्हिजन करणार आहेत आणि ती प्रत्यक्ष दाखवणार सुद्धा आहे. शिकणार आहे? पहा, आपण त्या दिवशी एक खेळ घेतला बघा. काय खेळलो होतो आपण? पानं खडे घेऊन बेरीज शिकलो होतो, बरोबर आहे की नाही? आपण खेळामधून बेरीज शिकलो. म्हणजे मुलांना पहा, मग बेरीज करायची म्हणजे काय करायचं? मिक्स करायचं, गठ्ठा करायचा, आणखी मिळवायचं, हा हा गठ्ठा करायचा. अंक लिहिणार आहे ना, आता फळ्यावर लक्ष द्यायचं. मग जे बेरीज करणार त्याला मी फळ्यावर देणार आहे करायला. कोण कोण करणार? छान, आता बघूया मी किती लिहिले बघा. याला काय म्हणायचं रे? अधिक. हे चिन्ह कशाचं आहे? अधिक. आता मी इथे लिहिणार आहे 3 आणि खाली मी आडवी रेष दिली. आता ह्याला काय म्हणायचं मग? बेरजेचं चिन्ह आहे. हे कशाचं चिन्ह आहे? म्हणून हे बेरीज. आणि हे बेरीज म्हणजे एकत्र करणे. बेरीज करणे म्हणजे काय? आता एकत्र करायचं, पण काय एकत्र करायचं? 2 अधिक 3 म्हणजे 2 आणि 3 एकत्र करायची. आता 2च्या पुढे मी 2 रेषा ओढणार, म्हणा.
1, 2,
आता या 3च्या पुढे मी 3 रेषा ओढणार.
1, 2, 3.
आता मी एकत्र करणार. काय एकत्र करणार? सगळ्या रेषा. म्हणा आता
1, 2, 3, 4, 5.
मी त्या इथे लिहिणार. झाली आपली बेरीज. 2 अधिक 3 किती आले? 5 आले. आता मी 4 अधिक 2 म्हणा बरं.
4
4 अधिक कोण करते रेषा ओढून?
2.
बघा आता सृष्टीचं बघू आपण.
1, 2, 3, 4.
म्हणा.
1, 2.
म्हणा आता मोजा, सगळ्या मोजणार रेषा.
1, 2, 3, 4, 5, 6.
इथे लिहायचे 6. मित्राकडे तोंड करून. शाबाश. बघा मित्राकडे तोंड करून म्हटलं की आठवले तिला. छान 6. छान, तिच्यासाठी छान टाळ्या. म्हणा.
4 आणि 2, 3.
म्हणा.
4 आणि 2.
आता कोण करते? बर, वंश. आणि सगळ्यांनी रेषा मोजायच्या मोठ्यानं. म्हणा.
1, 2, 3, 4.
1,
2, 3, 4, 5, 6, 7.
शाबास, लिही ना मग खाली 7. गाठीचे 7. छान. 4 अधिक 3 बरोबर 7. आता बघा, हा हे किती?
1 2, 3.
अधिक 3. बघायचं आणि मग म्हणायचं. 1 अधिक 3. चल आराध्या म्हण.
1, 2,
हा 2 म्हणले का? हा, इथं एक आहे तर एकच रेषा, इथं 3 आहेत तर परत 1 2 3 म्हणायचे. 1 2 3. मोज आता सगळ्या किती, पटपट.
1,
3 4 आणि चार खाली. उलट नाही लिहायचं, उलट नाही लिहायचं. मी कसं लिहिले 4 शिकवलं असंच लिहायचं, उलटे लिहायचे नाही. बरेच जण उलटे लिहितात, अजिबात नाही. 7 अधिक 2, 7 अधिक 2 शिवराज. आणि सगळ्यांनी पटपट मोजायच्या रेषा.
1, 2, 3, 4, 5, 6.
2 7 1 2. म्हणा मोजा आता. 1 2
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
लिहायचं 9. शाबाश. 7 अधिक 2 म्हणजे बर.
9.
आता 3 अधिक 3, 3 3. छान. चल श्रुती, पळत यायचं, जागा द्यायची तिला. चला ओढा म्हणा,
1, 2, 3. 1, 2, 3.
मोजा.
1, 2, 3, 4, 5, 6.
छान. लिहा 6. मग मित्राकडे तोंड करून. दिसनाच गेलं ते काहीच. छान. 6 बरोबर आहे. 8 अधिक 2, 8 अधिक 2. चला लिहा, रेषा उडा. म्हणा मोठ्याने सगळ्यांनी. 1
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
हा 2 ला 2 रेषा.
1, 2.
हा चला मोजा सगळे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
लिहा खाली 10. शाबाश. आता पुढं बघा. 3 अधिक 4, 3 अधिक 4. कुणाला करायचंय? चल म्हणा,
1, 2, 3. 1, 2, 3, 4.
इकडे लक्ष द्या सगळ्यांनी.
2, 3, 4, 5,
चला म्हणा मोठ्याने, किती आली बेरीज? 3 अधिक 4. ठीक आहे नाही? आता बेरीज कळाली सगळ्यांना? बेरीज केली म्हणजे काय केलं तुम्ही? मिक्स केलं, मिळवलं, एकत्र केलं छान, आणि सगळ्यांनी केलं. मग आता आपण रेषा ओढून बेरीज केली, लक्ष पाहिजे इकडं. रेषा ओढून बेरीज केली, आपण बोटावर पण करू शकतो. आता हे 3 अधिक 3, इकडले 3 बोट आणि इकडले 3 बोट, किती झाले? झाली का नाही बेरीज? 6. आता हे 4 बोट आणि 2 बोट, मग करा 1 2 3 4 बोट आणि 1 आणि 2, किती झाले बघा? तुमचे मोजा तुम्ही. 6. बघा 6 झाले. म्हणजे मग बेरीज करता तुम्ही म्हणजे काय करता? एकत्र करता. बेरीज करता म्हणजे काय करता? एकत्र करता. छान. आता तुम्ही काय करायचं, घरी गेल्यानंतर अशा बेरजा घ्यायच्या मम्मीकडून आणि त्याला अशा रेषा ओढून उत्तर लिहायचं आणि आपल्या ग्रुपवर फोटो टाकायचे. टाकणार? छान. मग तुमच्यासाठी काय करायची? टक्कटाळी. शाबास शाबास शाबास.
शाबास, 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 शाबास.